आज आपल्या सगळ्यांना ज्या विषयासाठी या ठिकाणी निमंत्रित केलं आहे त्याविषयी थेट बोलायला सुरुवात करतो महाराष्ट्राचे नेते लाखो गरजू रुग्णांची आरोग्याची काळजी घेणारे आरोग्याचं संवर्धन करणारे माझ्यासहित अनेक जिल्ह्यातील आणि अने महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक भागामध्ये कोणती आपत्ती आली तर सर्वात आधी उपस्थित राहणारे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपस्थित राहणारे आणि ज्यांची ख्यातीच संकटमोचक असे आहे असे आमचे नेते आदरणीय गिरीश बो महाजन यांच्याबद्दल निवर्तमान खासदारांनी जी काल मुक्ताफडे उधळली त्याविषयी मी माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे काल निवर्तमान खासदारांचं जी काही स्टेटमेंट होती जी काही त्यांची वाक्य होती जी काही गरड त्यांनी काल जी काही गरड त्यांनी ओखली त्याच्यातून त्यांचा संधी साधूपणा कृतज्ञता आणि प्रसुद्धीसाठी असलेली हाव जी आहे याचं प्रदर्शन झालं कालपर्यंत भाजपला आई म्हणणारे माननीय गिरीश भाऊंना देव म्हणणारे एका रात्रीतनं पक्षाने आपल्या कर्तृत्वामुळे त्यांचं तिकीट कापलं तर एका रात्रीतनं रंग बदलून भाषा बदलणारे सरड्यालाही आत्महत्या कराविषयी वाटेल अशी भाषा व्यक्त करणाऱ्या माजी निवर्तमान खासदाराचा आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी घोर निषेध करतो त्यांचे हे आरोप त्यांची हताशा दर्शवतात त्यांचं फ्रस्ट्रेशन त्यांचं निराशा दर्शवतात आणि त्यांची प्रसिद्धीसाठी केलेला एक स्टंट हा वाटतो गिरीश भाऊंसारख्या राज्याच्या मोठ्या नेत्याबद्दल बोललं तर कोणीतरी आपली दखल घेईल आणि आपण जो पडकुटेपणा केला आहे ज्या पक्षानं आपल्याला कोणतीही पार्श्वभूमी नसताना आमदार आणि खासदार केलं त्या पक्षाचं ऋण भेडण्याची जेव्हा वेळ आली त्यावेळी आपण जो पडकुटीपणा केला ते लपवण्यासाठी त्यावरून लोकांचं लक्ष भरकटण्यासाठी त्यांनी केलेला हा एक केविलवाणी प्रयत्न आहे असं मला वाटत केले त्यामध्ये त्यांनी गटसचिवांबद्दल खूप कळवडा दाखवला आत्तापर्यंत ठेकेदारांच्या गड्यातले ताईत असणारे निवर्तमान खासदार आज शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचं हा आणतात खोटं का असे ना शेतकऱ्यांबद्दल त्यांनी जो कडवळा व्यक्त केला मला असं वाटतं हा जर त्यांनी काही वर्ष आधी केला असता त्यांनी गिरीश भाऊंनी सूचना केल्यावर तर कदाचित आज त्यांचं हे गेलं नसतं त्यांनी काल जे काही प्रश्न उपस्थित केले काल जे काही त्यांनी भाष्य केलं त्याच्याबद्दल मी एका शब्दात सांगेन की इट इज टू लिटिल अँड टू लेट ते जे काही बोलले त्याच्यामध्ये मुद्दा फार थोडा होता आणि फार उशीर केला त्यांनी जाग यायला त्यामुळे त्याच्यातनं काही फारसं साध्य होणार नाही गटसचिव हो यांना पगार ती ती सोसायटी करते ज्या दोनशे एक्क्याण्णव सोसायट्यांबद्दल ते म्हणत आहेत या विविध कार्यकारी सोसायट्या दोनशे एक्क्याण्णव सोसायट्या ज्या आहेत त्यांची वसुली झालेली नाही वसुली झाल्यानंतर त्या रकमेतनं जे व्याज येतं त्याच्यातून गटसचिवांचे हो पगार होतात त्यामुळे स्थानिक लेवलच्या ज्या अडचणी आहेत त्यामुळे गटसचिवांचे हो पगार झाले नाही त्यामुळे त्याचा दोष आदरणीय गिरीश भाऊ महाजनांना देणार कसा काय त्याचा दोष गिरीश भाऊंना देणे म्हणजे वाऱ्याला लाता मारण्यासारखी ही गोष्ट आहे त्यामुळे ते त्याच्यामध्ये काही तथ्य नाही दुसरी गोष्ट ज्या सोसायट्यांची वसुली होत नाही जर त्या सोसायट्यांनी पुन्हा कर्ज द्यायला प्रयत्न केला तर त्या सोसायटी अवसायनात जातील मग सोसायटी उभी करायची आहे तर तिला अवसायनात पाठवून उभी करता येईल का त्यांच्या बोलण्यातच विरोध हाच आहे विपर्यास आहे ते तर त्याच्यामुळे त्यांचा जो सो सोसायट्यांबद्दलचा तो त्यांचा त्यांचं जे प्रेम त्यांनी दाखवलं गटसचिवांबद्दलचं त्यांचं ते प्रेम म्हणजे पुतणा मावशीचं प्रेम होतं त्याच्यामध्ये स्वतःचा राजकीय स्वार्थ लपलेला होता घटसचिवांचा किंवा शेतकऱ्यांचा कोणताही त्याच्यामध्ये त्यांचा मदत करण्याचा हेतू नव्हता पीक विमा पीक विमा जो आहे हा खासदारांच्या अखतारीतला विषय आहे पीक विम्याबद्दल दो, दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे जे काही अनियमितता झाल्या ज्या काही अडचणी निर्माण झाल्या त्याबद्दल त्यांनी आज प्रश्न उपस्थित केला आठ दिवसापर्यंत ते भाजपचे खासदार होते मला माहिती नाही लोकसभा कार्यालयानं त्यांचा राजीनामा स्वीकारला का नाही स्वीकारला पण तोपर्यंत भाजपचे खासदार म्हणून त्यांनी काम केलं पण नोव्हेंबर महिन्यामध्ये जर जे डी जिल्हा बँकेचं काही चुकलं होतं तर खासदारांनी तिकीट कापल्यावर पक्ष बदलल्यावरच जाग आली त्याच्या आधी त्यांनी काय आवाज उठवला नाही याच्यावरूनच त्यांचा हा बेगडीपणा दिसतो हा राजकीय स्वार्थ त्यांचा त्याच्यामधून दिसतो आणि हा विषय जर खासदारांच्या अखत्यारीतला होता तर तो त्यांनी तोंडाला कुलूप का लावलं होतं इतके दिवस त्यांनी चार महिन्याआधी का हा मुद्दा उपस्थित केला नाही या मुद्दा टाइमिंग है, टाइमिंग हितु शंका हो है। तिकेट और जो त्यांनी उपस्थित केला त्याचं जे टायमिंग आहे टायमिंगवरनं त्यांच्या हेतूबद्दल शंका निर्माण व्हायला वाव आहे त्यांनी आपलं तिकीट गेल्यावर जेव्हा पक्ष बदलला तेव्हा या सगळ्या गोष्टींचं खोटं भांडवल करून शेतकऱ्यांप्रती आपलं वेगळी प्रेम दाखवायचा प्रयत्न केला त्यांचा बाईट आहे सोशल मीडियामध्ये सगळीकडे बाईट आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन पर्यावरण मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्याबद्दल अद्वा तद्वा अतिशय खालच्या भाषेमध्ये त्यांनी जो बाईट दिलेला आहे तो बाईक माध्यमांमध्ये उपस्थित आहे कालपर्यंत ते म्हणायचे की अडीच वर्षामध्ये बलून बांधणाऱ्यांना पर्यावरणविषयक परवानग्या ज्या आहेत त्या नाकरत्या उद्धव ठाकरे आणि नाकर्त्या आदित्य ठाकरेंनी दिल्या नाहीत आणि आज आदित्य साहेबजी उद्धव साहेबजी असं ते म्हणत आहेत त्यांनी जरूर सन्मानाने त्यांची नावं घ्यावी पण त्यांचा हा जो बदललेला सूर आहे ना हा बदललेला सूर त्यांची खरी मानसिकता दाखवतोय एकदा एक बेडूक जे आहे सिंहाला बघतो आणि मग तो आपल्या आईला सांगतो मी पण सिंहासारखा होऊन दाखवेल आणि मग बेडूक जोर लावून स्वतःला फुगवतो आईला विचारतो आई मी विचार झालो का सिंह एवढा आणखी फुगवतो आणखी फुगवतो पूर्ण क्षमता संपून जाते तोपर्यंत तो बेडूक सिंहासारखं होऊ शकत नाही परंतु त्या बेडकाला असं वाटतं पाण्यात राहिल्यानंतर की मी पण त्या सिंहासारखा फुगून फुगून मोठा होऊ शकतो तर मला असं वाटतं त्या बेडकाला जसा भ्रम असतो तशा भ्रममध्ये आपले जे निवर्तमान खासदार आहेत ते मिचितो कि आनी दे, आनी वापर, वापर की भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आमदार आणि खासदार झालेले उन्मेष पाटील साहेब हे राजकारणातील भस्मासुरी प्रवृत्तीचे देवतक आहे भोळ्या शंकरानं प्रसन्न होऊन भस्मासुराला वरदान दिलं आणि त्या वरदानाचा वापर क गैरवापर करत भस्मासूर शेकाडला तसंच या राजकीय भस्मासुरानं गिरीश भाऊनी जो आशीर्वाद दिला यांच्या राजकीय भविष्याचा सूर्योदय जो आहे तो गिरीश भाऊच्या आशीर्वादाने झाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी यांना नसताना महिन्याभरात प्रवेश केल्यानंतर गिरीश भावनने आमदार केलं पुढच्या पाच वर्षात खासदार केलं परंतु ज्या नेत्यानं ज्या पक्षाने एवढं भरभरून दिलं त्यांच्यावरच हे उलटले आणि उलटले तर का उलटले स्वतःच्या स्वार्थासाठी उलटले भारतीय जनता पक्षामध्ये संघटना आणि सरकारमधल्या लोकांच्या जबाबदाऱ्यांची नेहमी खांदे होत असते अनेक सरकारमधले मंत्री संघटनेचं कामाला येतात अनेक संघटनेतले काम करणारी मंडळी जी आहे ती निवडणुका लढवतात आणि सरकारमध्ये जातात त्याचाच एक भाग म्हणून कमी वयामध्ये यांना दोन संधी मिळाल्या होत्या त्यांचं काही कर्तृत्व असेल काही उणेपणा असेल त्याची जाहीर वाच्यता करण्याची आवश्यकता नाही परंतु यांचं तिकीट गेल्यानंतर यांनी थोडा संयम ठेवायला हवा हो होता असं म्हणतात राजकारणामध्ये श्रद्धा आणि सबुरी आहे निवर्तमान खासदारांच्या अंगी गिरीश भाऊंच्या प्रती खरी श्रद्धाही नाही म्हणून पक्ष सोडल्याबरोबर ज्याने आपल्याला मोठं केलं त्याच्याविषयी बरं वाईट बोलायला लागले आणि त्यांच्याकडे संघटनेनं दहा वर्ष जबाबदारी दिल्यानंतर थोडंसं थांबायला सांगितलं तर तेव्हा जी राजकारणामध्ये सबुरी लागते ती सबुरी आहे तर मला असं वाटतं की राजकारणामध्ये असलेली श्रद्धा आणि सबुरी खासदार जे आहेत निवर्तमान त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांच्यावर आज ही वेळ सगळ्यांना माहिती आहे भस्मासुराचं काय झालं अरे भोडे शंकराच्या वरदानाने तुम्ही वरदानाने तुम्ही मौज करू लागले वरदानाने तुम्ही चेकाडले पण तो एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या शंकराने तुम्हाला वरदान देऊन मोठं केलं त्याच्यात तो तर हात ठेवायचा तुम्ही जर प्रयत्न करणार तर जे भस्मासुराचं झालं तेच या राजकीय भस्मासुराचं देखील होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही कारण जनता हुशार आहे हे पब्लिक आहे हे सब जानती आहे या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय गिरीश भाऊ महाजन काय आहेत आणि गिरीश भाऊ महाजनांचे म्हणूनही असं तळवे चाटून जे मोठे झाले त्यांनीच आज गिरीश भाऊंच्याबद्दल बरं वाईट बोलणं किंवा त्यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं म्हणजे सूर्यावर थिंकण्यासारखं आहे सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर सूर्याचं तेज कमी होत नाही पण थुकण्याचा प्रयत्न करणाऱ्या केविलवाने माणसाचं थोवाड मात्र रंगलं जातं आणि तीच अवस्था या या निवर्तमान खासदारांची होणार आहे निवर्तमान खासदार जर एवढे लोकप्रिय होते आणि एवढे जनतेच्या प्रश्नाप्रती जागरूक होते तर मग का नाही त्यांनी स्वतः निवडणूक लढवली कारण त्यांना पूर्णपणे माहिती आहे आपण काय दिवे लावले आणि आपली गत काय होणार आहे त्याच्यामुळे ज्यानं मोठं केलं ज्या पक्षाने आमदारकी खासदारकीची संधी दिली ज्या नेत्याने मोठं केलं हे त्यांना नाही झाले तर हे मशालवाल्यांना काय होणार आहे मशालवाल्यांसाठी हा धडा आहे रस्त्यावरून एखादं राजकीय क्षेत्रामध्ये उघड्यावर पडलेलं पोरगा हातात कडेवर घेतलं गिरीश भाऊने आणि इथपर्यंत पोहोचवलं तो, तो गिरीश भाऊंना झाला नाही तर मशालवाल्यांना तुम्हाला काय होईल तुम्ही आजपासून सावध होऊन जा सा। याला आयतं प्लॅटफॉर्म पाहिजे होता तुमचा प्लॅटफॉर्म वापरून स्वतःची प्रसिद्धी करून मोठं होण्याचा प्रयत्न चालला आहे पण चुकीच्या माणसाला तुम्ही प्लॅटफॉर्म दिला तर तुम्हाला देखील मशालवाल्यांना भविष्यामध्ये जाणवेल की कोणत्या चुकीच्या माणसाला आपण आपला प्लॅटफॉर्म दिला